बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र, मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. काल महाराष्ट्र विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी आपण पाहिलं असाल, अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये, खरं तर हा अंतिम आठवडा प्रस्ताव गाजला तो शेवटच्या अनिल परबांच्या भाषणामुळे. आणि अनिल परब साहेबांनी ज्यावेळेस तिथे कायद्याचे प्रश्न उपस्थित केले आणि विशेषतः गृहराज्यमंत्र्याच्या घरातच हात घातला, होय घरात हात घातला, कारण गृहराज्यमंत्री योगेश कदम, योगेश रामदास कदम यांच्या घरामध्येच कसे कायदे मोडले जातात ते अनिल परब साहेबांनी अगदी पुराव्यासह तिथे कायदे वाचून दाखवून उभ्या महाराष्ट्रासमोर ठेवलं. त्यामुळे रामदास कदमांची चांगलीच ततरपतर झाली. रामदास कदमाची असेल, योगेश कदमाची असेल, चांगलीच ततरपतर झाली. शेवटच्या दिवशी हा असा काही बॉम्ब फेकला की रामदास कदम, योगेश कदम चांगलेच हादरून गेले. नेमकं काय घडलं, नेमके अनिल परब साहेब तिथे काय बोलले, मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. बघा, गृहराज्यमंत्री, आता गृहराज्यमंत्री एक तुम्ही समजू शकता गृहमंत्र्यांच्याच बरोबरीचा हा दर्जा जवळपास आसपास. आता गृहमंत्री म्हटलं तर कायदा सुव्यवस्था, विशेषतः अवैध कामं वगैरे या सगळ्या गोष्टी आणि गृहराज्यमंत्री हे एकमेकांच्या विरोधात आहेत. अवैध कामं त्याच्यामध्ये अनेक अवैध गोष्टी येतात, ज्यामध्ये डान्स बार सुद्धा येतात बरं का. आता डान्स बार, त्याच्या संबंधित काही कामं, हा आहे तो कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट, म्हणजे आपल्या पदाच्या विरोधात असलेल्या, आता आपण गृहराज्यमंत्री आपल्या पदाच्या विरोधात किंवा आपलं पद बदनाम होईल अशा प्रकारच्या गोष्टी करणं किंवा अशा प्रकारच्या गोष्टींना, अशा प्रकारच्या कृत्यांना समर्थन देणं, याला आपण कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट म्हणतो. आणि हा कायदा आहे विधिमंडळाचा, मंत्र्यांनी असेल, आमदारांनी असेल, कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा भंग करू नये. आता गृहराज्यमंत्र्यांच्या स्वतःच्याच मातोश्रींच्या नावे, म्हणजे ज्योती रामदास कदम यांच्या नावे कांदिवलीमध्ये एक, आता ह्यांच्या माहितीप्रमाणे तो फक्त बार आहे, तो डान्स बार नाहीये, पण पोलिसांनी जो छापा घातला 30 मे रोजी, या 30 मे रोजीच्या छाप्याच्या त्या FIR मध्ये अनेक गोष्टी नमूद आहेत, ज्यामध्ये जवळपास 22 बारबाला, 22 गिराईक, 4 ते 5 आतले काम करणारे कर्मचारी, या सर्वांना अटक झाली. पण जे अनिल परब साहेबांनी काल तिथे मांडलं तो विषय वेगळा आहे. म्होरक्या कुठे आहे? म्होरक्याला अटक का नाही?
आणि यालाच म्हणतो आपण कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट. आपण आपल्या पदाचा गैरवापर करतोय का? आपण जर आपल्या आस्थापनांना अशा प्रकारच्या कामांमध्ये लावत असू तर तो आपल्या पदाचा गैरवापर आहे. आपलं आस्थापन आपण भाड्याने देतोय, आपण कुणाला देतोय? उद्या कुणाला आतंकवाद्यांना देऊ आणि म्हणू आमच्याकडे नव्हतं, आम्ही भाड्याने दिलेलं होतं, तर आमचा त्याच्याशी काही संबंध नाही, आम्ही फक्त भाडं घेत होतो, आम्ही फक्त भाडं घेत होतो. खरं तर मला नवल वाटतं, हे गृहराज्यमंत्री यांच्या आस्थापनावर पोलिसांची धाड पडते, रेड पडते. समतानगर पोलिसांचं आहे मला वाटतं हे प्रकरण, 30 मे रोजीचं. ज्यावेळेस पोलिसांची धाड पडते, आता खरं तर एवढ्या मोठ्या मंत्र्याच्या आस्थापनावर धाड पडते हे काही छोटं प्रकरण नाही. नेमकं कोण यांचा बाजार उठवतोय, नेमकं कोण यांना धंद्याला लावतंय, जे आपण म्हणतो ना चांगल्या भाषेत, चांगल्या भाषेत यांना कोण नेमकं धंद्याला लावतंय? आपण विरोधक म्हणून की कमळी कोण, आम्हाला नाही माहिती. म्हणजे एवढी मोठी टपली अशीच मारली जाईल मला वाटत नाही. म्हणजे हे शेंबड्या पोराला सुद्धा कळेल, इतकं छोटं राजकारण करण्या इतपत आपण काही दुधकुळे नाही. ही टपली नेमकी मारली कोणी, हा साधा एक प्रश्न. तर अनिल परब साहेबांना सगळ्या गोष्टी चांगल्या माहिती आहेत, जे काही असेल ते. अनिल परब साहेबांनी यांना अख्खा आता त्या विधिमंडळामध्ये न्हावून काढला कसा ते तुम्ही एकदा पहा.
की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम, ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत. त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का? ज्या आराराबांनी बंद केला, ज्याला अश्लीलता आहे, जे समाजात निषिद्ध आहे, ज्याला समाजात छितू होते, अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम, अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय. समतानगर पोलीस स्टेशन आणि युनिट नंबर 12 यांनी रेड केली. ही रेड का केली? कारण त्यांच्याकडे माहिती आली की इथे डान्स बार चालतो, अश्लील नृत्य चालतात, लाखो करोड रुपये या डान्स बारमध्ये उडवले जातात, दौलत जादा होते, वेगवेगळ्या प्रकारचे लोक इकडे येतात आणि मुलींवरती पैसे उडवतात, अश्लील हावभाव, म्हणजे तुमच्या कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत. डान्स बारला परमिशन कशाला असते? डान्स बार नावाचा हा विषयच नाही आहे. विषय काय आहे? ऑर्केस्ट्रा. ऑर्केस्ट्राला परमिशन आहे. ऑर्केस्ट्राचे नियम काय आहेत की त्याला प्लॅटफॉर्म असायला पाहिजे, त्या प्लॅटफॉर्ममधनं कोणीही मुली खाली नाही आल्या पाहिजेत, गाणी आणि त्यांच्यामध्ये अंतर असलं पाहिजे, सगळं ठीक आहे. परंतु पोलिसांना ज्या वेळेला माहिती मिळाली की अश्लील डान्स बारमध्ये असे प्रकार होत आहेत, पोलिसांनी रेड केली. 22 डान्स बारबाला ह्या पकडल्या गेल्या, 22 बारबाला.
22 बार बाला, त्यांची यादी मी आत्ता देतो, दादांकडे देऊ की कोणाकडे देऊ? आता आपण तर उपमुख्यमंत्री, आता आपल्याचकडे देणं जास्त संयुक्त राहील. 22 बार बाला, 22 गिराईक, 4 ऑफिसचा स्टाफ म्हणजे ते वेटर, स्ट्युअर्ड हे सगळे असे मिळून सगळे लोक पकडले गेले. या लोकांवरती गुन्हा दाखल झाला. ताबडतोब सूत्र हल्ली, पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले. परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला, या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की किती रक्कम जमा झाली, मुली डान्स बार अश्लील हावभाव करत होत्या, गिरायकांशी लगट करत होत्या, सगळ्या प्रकारचे जे काय कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली. पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं, पोलिसांनी पंचनामा बनवला, केस गुन्हा दाखल झालाय. हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या मालकावरती, बार मालकावरती वगैरे सगळ्या गुन्हा दाखल झाले. नंतर ती माहिती घेतली मी, मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो FIR आणला, FIRची कॉपी वाचली. मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने आहे. मग त्या स्टेटमेंट वाचलं, त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम, ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्यमंत्र्यांच्या मातोश्री आहेत. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट, आता हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का? हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा विषय. जसा आणि तो सुद्धा ज्या आराराबांनी बंद केला, ज्याला अश्लीलता आहे, जे समाजात निषिद्ध आहे, ज्याला समाजात छितू होते, अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम, अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय. काय चाललंय महाराष्ट्रात? तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देताय, धडे सांगताय. या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत, या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री डान्स बार चालतो. मला तर माहिती मिळाली आहे तो पिकअप पॉइंट आहे, तिकडे पिकअप पॉइंट आहे, तिकडनं मुली उचलल्या जातात, तिकडला तो पिकअप जॉईंट आहे, अशी माहिती माझी आहे. आपण मला जास्त चौकशी करायला लावाल, मी अजून खोलात जाईल.
परंतु आता मी जे पुरावे दिलेले आहेत, मी पोलिसांचा पंचनामा, पोलिसांमध्ये असलेलं हे आणि त्याच्यामध्ये मी कायदा तपासला की अशा प्रकारची परमिट्स ज्या वेळेला दिली जातात त्या परमिट्समध्ये एक वाक्य लिहिलेलं असतं. कदाचित असं सांगितलं जाईल की आम्ही हा डान्स बार आत्ता चालवायला दिलेला आहे, हा आता आमचा काही संबंध नाही आहे. परंतु तसं नाही आहे. ज्या वेळेला तुम्ही एखादं परमिट दिलं जातं, दादा आपण त्या खात्याचे मंत्री आहात, उत्पादन शुल्काचे आपण मंत्री आहात, त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट लिहिलं असतं, if a contractor misuse a dance bar licence, the licence owner, the establishment owner is generally held responsible as they are ultimately accountable for the operation and compliance of their licensed premises. While the contractor is involved in the execution of work, the license holder remain liable for any breach of licensing condition or legal violation. माझं मत स्पष्ट आहे, आता ह्याच्यातनं सुटका होऊ शकत नाही. गरिबांना तुम्ही रगडताय.
बरं, इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगू का? इंटरेस्टिंग गोष्ट अशी की मुलाने, म्हणजे रामदास कदमांच्या मुलाने, योगेश कदमांनी, गृहराज्यमंत्र्यांनी ही गोष्ट नाकारली. हे असं काही नव्हतं, हे आम्हाला बदनाम करण्याचं षडयंत्र आहे, हे सगळं खोटं आहे, पुरावे खोटे आहेत आणि योग्य वेळी मी योग्य ते पुरावे देईन, तुम्हा सर्वांसमोर घेऊन येईन, हे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि त्याचबरोबर वडिलांनी म्हणजे बापाने अगदी कागदपत्र समोर ठेवली आणि कशा प्रकारे आम्ही लीगल आहोत, कशा प्रकारे आम्ही कायद्याप्रमाणे चालतोय हे दाखवायचं. म्हणजे एका एका ठिकाणी मुलगा नाकारतोय हे सारं, एका ठिकाणी बाप स्वीकारतोय हे सारं. मी तुम्हाला सर्वात प्रथम मुलाचा व्हिडिओ दाखवतो, मीडिया समोरचा, अगदी विधिमंडळाच्या बाहेरचाच असावा. मुलगा म्हणतोय मी योग्य वेळ आल्यानंतर या सगळ्या गोष्टी, आता मी ते सगळं लिहून घेतलं, म्हणे मी योग्य वेळ आल्यानंतर पुराव्यासह जो मला, माझ्या आईला, माझ्या वडिलांना बदनाम करायचा जो प्रयत्न आहे त्या सगळ्यांना उत्तरे देईन. खरं तर तुम्ही हा व्हिडिओ पहा, त्याच्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
नाही, ह्याचं स्पष्टीकरण मी योग्य वेळेस नक्कीच देईन, परंतु एवढं मात्र नक्की सांगेन की धादांत खोटे आरोप तर केलेलेच आहेत, परंतु पुरावे पण कसे खोटे आहेत हे मी देखील नक्कीच सिद्ध करून दाखवेन. आज मी एवढंच म्हणेन, योग्य वेळी योग्य ते उत्तर देईन, पुरावेनिशी देईन की त्यांचे पुरावे कसे खोटे आहेत. फक्त बदनामी करण्याच्या दृष्टीने, फक्त कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट ह्याच्या नावाखाली ज्या गोष्टींनी सभागृहामध्ये रेटून नेलेल्या आहेत त्याचं जे काही उत्तर द्यायचं आहे ते उत्तर योग्य वेळी मी देईन. आणि त्यांच्या आरोपावरती आज ते राजीनाम्याची मागणी करतायत, ठीक आहे, विरोधी पक्षामध्ये आहेत, एखादा कुठला तरी विषय रेटून धरायचा आणि त्याच्यावरती राजीनामा मागायचा ही त्यांची आता कार्यपद्धती झालेली आहे. यावरती योग्य ती माझी बाजू, योग्य ती माझी बाजू ह्याच्यावरती योग्य ती माझी बाजू ही योग्य वेळी मांडेन.
इसमें एक चीज मैं कहूंगा, जो आरोप किए गए हैं, जो पुरावे दिए गए हैं, ये पुरावे कैसे झूठे हैं ये मैं सिद्ध करके दिखाऊंगा. इसमें सिर्फ मेरी बदनामी, मेरी जो मातोश्री है उनकी बदनामी और इसमें सिर्फ रेजिग्नेशन मांगने के लिए जो डॉक्यूमेंट्स का सहारा लिया गया है, ये कैसे झूठे हैं. मेरा डायरेक्ट किधर भी कनेक्शन नहीं है, मेरा किसी भी इस चीज़ों में कोई मेरा डायरेक्ट संबंध नहीं है. फिर भी मेरा नाम इसमें लाके मेरा जो रेजिग्नेशन मांगा गया है, इसमें सिर्फ पॉलिटिक्स है. और मेरी साइड इसमें मेरे जो भी डॉक्यूमेंट्स है, जो भी मेरे पास जो इस पे प्रूफ्स है, वो जल्दी ही मैं आपके सामने रखूंगा.
या व्हिडिओमध्ये यांचा चेहरा सर्व काही सांगून गेला. म्हणजे कुठली योग्य वेळ आणि खरंच ती योग्य वेळ येणार आहे का? ही अशी कुठली योग्य वेळ आहेच नाही, लक्षात घ्या. कारण योग्य वेळ असती तर ती विधिमंडळाच्या आतच दिसली असती. कारण प्रश्न विधिमंडळाच्या आतमध्ये विचारले गेलेत, बाहेर नाही, पायऱ्यांवर नाही. आणि योग्य वेळ म्हणजे काय? म्हणजे नक्की कशाशी छेडछाड होणार आहे? पुराव्यांशी काही छेडछाड होणार आहे का? ही योग्य वेळ तेव्हाच का नाही? योग्य वेळी उत्तर देईल, पण आत्ता का नाही? या क्षणाला का नाही? जर हे प्रकरण पाण्यासारखं नितळ असतं तर ती योग्य वेळ तेव्हाच दिसली असती. अशी कुठली योग्य वेळ येणारच नाही. असो, मी तुम्हाला आता वडिलांचा एक व्हिडिओ दाखवतो. खरं तर मला TV9चे आभार मानायचेत आणि TV9च्या पत्रकाराचे, त्या महिला पत्रकाराचे सुद्धा आभार मानायचे. ज्या प्रकारे प्रश्नावर ठेवला रामदास कदमांना, ज्या प्रकारे प्रश्नावरच ठेवला, हालू दिला नाही, तरी शेवटी हल्लेच. पण रामदास कदम ज्या प्रकारे ते कागद घेऊन बसले होते, याव पुरावा त्याव पुरावा, याव कलम त्याव IPC त्याव नियम त्याव त्याव त्याव. आता हे याव त्याव नियम ते अनिल परब साहेबांना तुम्ही कुठे सांगताय? तो माणूस वकील आहे, ती वकिली उकळून पिलेले आहेत ते सगळे. तुमचे हे कायदे वगैरे सगळं त्यांना चांगलं माहिती आहे, उकळून पिलेले आहेत ते. आता ह्यांच्यासमोर तुम्ही सांगणार, ह्यांनी सांगावं, रामदास कदमांनी सांगावं की अनिल परबांसाठी तुम्ही आता कायदे बदलणार आहात का? अनिल परबांच्या प्रमाणे कायदे चालणार? अरे अनिल परबांनी नाही, अटक पोलिसांनी केलेली आहे. तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा ना, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
जो चालवतो, ज्या शेट्टीला तुम्ही ते हॉटेल चालवायला दिलं, तो शेट्टी त्या ठिकाणी डान्स बार चालवत होता याची तुम्हाला माहिती होती का?
डान्स बार नव्हता तिथे, मी पुन्हा माहिती घेतली, तिथे डान्स बार नव्हता, फक्त ऑर्केस्ट्रा होता.
जी.
आणि ऑर्केस्ट्राचं परमिशन आहे त्याच्याकडे.
यामध्ये बार बाला असं त्यामध्ये लिहिलेलं आहे.
ऑर्केस्ट्राचं परमिशन आहे.
कॉपी आहे, त्यामध्ये 23 बारबाला जे आहेत, 23 बारबालांची नावं त्यामध्ये आहेत आणि जी
त्याच्यामध्ये 14 मुल 14 मुलींचं ऑलरेडी लायसन्स आहे आणि ज्या नाईटला काम करत होत्या त्या तिकडे होत्या, त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि अशा करून 22 दाखवल्या त्या.
पण पोलिसांनी त्यामध्ये डान्स बारचा उल्लेख केलेला आहे की इथे डान्स सुरू होता, म्हणजे नृत्याची परवानगी नसताना सुद्धा तिथे नृत्य सुरू होतं असं पोलिसांच्या FIR मध्ये त्याचा उल्लेख आहे.
त्या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायला मी सांगितले. 100% चुकीचं आहे.
बाई, मला हे म्हणायचंय की तुम्ही भलेही तुम्ही शेट्टीला ते हॉटेल चालवायला दिलं असेल, मात्र योगेश कदम हे गृहराज्यमंत्री आहेत, जबाबदारीचं पद आहे.
100.
अशा वेळेला परवाना जर तुमच्या पत्नीच्या नावावर असेल आणि तिथे त्या हॉटेलमध्ये जर डान्स बार सुरू असेल तर नैतिकतेची जबाबदारी ही तुमचीच येणार.
अहो, मी तेच आपल्याला सांगायचा प्रयत्न करतोय, आपण ऐकत नसाल तर त्याला काही इलाज नाही.
बोला बाई.
तिथे डान्स बार नव्हता मुळामध्ये. एका कस्टमरने एका मुलीवरती पैशाची उधळण केली हे मला ज्यावेळेला कळलं, पोलिसांकडनं मला कळलं, तेव्हा मी ताबडतोब त्या सेटीचं अग्रीमेंट कॅन्सल करून टाकलं. आपण ते हॉटेल बंद करून टाकलं. आपण सगळी लायसन्स पोलिसांच्या ताब्यात वापस देऊन टाकली. याच्यापेक्षा आपण काय करू शकतो आणखी? हे नैतिकतेचं आपण सगळं केलं की.
जे जे मात्र
आणि ऍक्टमध्ये स्पष्ट म्हटलंय. आता अनिल परबसाठी जर आपण अनिल परबसाठी आपण ऍक्ट बदलला असाल तर भाग वेगळा आहे. त्या ऍक्टमध्ये सगळं स्पष्ट म्हटलं आहे की ऍक्ट 16 कलम 8 मध्ये जो माणूस चालवतो, इसम शब्द वापरलाय, त्या इसमाचीच जबाबदारी असते, इतकं स्पष्ट म्हटलंय. मग नैतिक जबाबदारी कुणाची, मालकाची की चालवणाऱ्याची,
बाई, परवाना तर तुमच्या नावावर आहे.
ते आपण सांगा ना. आपण नियमाच्या बाहेर जाऊन काय बोलणार आहात का?
31/12/2025 पर्यंत म्हणजे या वर्षाच्या अखेरपर्यंत या हॉटेलचा परवाना तुमच्याच नावावर आहे.
अहो, मी तेच आपल्याला सांगायचा प्रयत्न करतो, इतकं स्पष्ट मी आपल्याला सांगतोय. आणि मी आपल्याला तेही सांगितलं, त्यासाठी मालक जबाबदार नसतो, त्यासाठी जो चालक आहे तो जबाबदार असतो. ऑब्स्कीन डान्स इन हॉटेल 2016चं ऍक्ट 8 मध्ये हे अगदी स्पष्ट म्हटलेलं आहे. मग आता आपण नियम पण बदलणार का रामदास कदमच्या पत्नीला अडचण टाकण्यासाठी? असं आहे का? कुणी रामदास कदमच्या पत्नीला व्यवसाय करणं काय गुन्हा आहे का? असं आहे का? आणि म्हणून जो ऍक्ट आहे त्या ऍक्टनुसार जो चालवणारा इसम आहे तो जबाबदार असतो, त्याला आपण जबाबदार धरलेला आहे, त्याच्याकडनं ते हॉटेल काढून घेतलेलं आहे, ते सगळी लायसन्स आहेत ते आपण कॅन्सल करून टाकले आहे आणि हॉटेल सह बंद करून टाकलेलं आहे.
जे
आता ह्याच्यापेक्षा नैतिकता आणखी काय असू शकते?
नक्कीच बाई. मात्र मात्र ज्याच्या नावावर तो परवाना आहे त्याचीही जबाबदारी आहे, परवाना धारकाचीही जबाबदारी आहे की आपण ज्यांच्याकडे देतोय ते आपली बदनामी तर करत नाही किंवा तिथे काही चुकीचं तर काही घडत नाही हे बघण्याची जबाबदारी तर त्या परवाना धारकाची देखील आहे, असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, यासाठी मग वेगळा नियम काढायला लागेल. तसा मग वेगळा नियम काढायला लागेल.
इथे ऍक्ट, इथे ऑफस्क्रीन डान्स इन हॉटेल चा जो नियम आहे 2016चा आणि कलम 8चा, तो त्या नियमामध्ये बदल करावा लागेल तुम्हाला, नाही का?
जी
जे रामदास कदमच्या पत्नीला अडचण टाकायचं असेल तर तुम्हाला नियम बदलायला लागेल. मग आपण नियमाने चालणार आहोत की अनिल परब सांगतोय म्हणून नियम आहे पण आपण काम करणार आहोत?
भाई हा मुद्दा जी
आणि म्हणून असा जो अनिल परबनी विधिमंडळाचा गैरवापर केलाय, विधानसभेचा गैरवापर केलाय, त्यांनी चुकीचं कलम सांगितलंय, त्यांनी बॉम्बे ऍक्ट सांगितलंय, बॉम्बे प्रोव्हिजन ऍक्ट त्यांनी सभागृहात सांगितलंय, जो याला लागत नाही, आणि सभागृहाची दिशाभूल केली रामदास कदमची आणि गृहराज्यमंत्र्यांची बदनामी करण्यासाठी.
नाही
आणि म्हणून त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते की नाही या मी तपासून बघतोय, काय करायचं पुढचं ते बघतोय आम्ही.
बर बाई, मात्र या सगळ्यामध्ये पोलीस अनिल परबांचं काय ऐकतील?
विधिमंडळाचा उपयोग हा कोणाची बदनामी करण्यासाठी होत नाही ना.
सरकार तर तुमचं आहे, मग अनिल परबांचं पोलीस काय ऐकतील?
मी कुठे म्हटलंय? अहो मी असं म्हटलंच नाही ना अनिल परबचं ऐकतील म्हणून, मी कुठं असं म्हटलंय. पण अनिल परबनी सभागृहामध्ये जे ऍक्ट सांगितलं, जो नियम सांगितला, तो चुकीचा नियम सांगितलाय. आणि त्यांनी असं सांगितलं की मालकावरती कारवाई होते या नियमानुसार, तर ऑर्केस्ट्रासाठी हा नियम नाही आहे. हे अनिल परबना माहिती असताना देखील फक्त आमची बदनामी करण्यासाठी सभागृहाचा दुरुपयोग केला आणि आमची बदनामी केली, असं माझं स्पष्ट मत आहे. नियमाप्रमाणे
जी रामदास भाई, अनिल परबांनी तो मुद्दा विधान परिषदेमध्ये मांडला आणि त्यामुळे हा मुद्दा चर्चेचा झाला.
विधिमंडळ, कायदेमंडळ हे कोणाला
मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही या सगळ्याची चौकशी करू.
हो ना झाली पाहिजे ना, त्याबद्दल कुठं दुमत आहे. पण अनिल परबची पण चौकशी झाली पाहिजे त्यामध्ये, की अनिल परबनी चुकीचं ऍक्ट देऊन, चुकीचा नियम सांगून, सभागृहाची दिशाभूल करून रामदास कदम, त्याची पत्नी आणि गृहराज्यमंत्री यांची बदनामी केले, या देखील चौकशीमध्ये आलं पाहिजे ना. माझं तेच म्हणणं आहे की ऍक्ट मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की ऑफस्क्रीन डान्स इन हॉटेल नियम 16 कलम 8 मध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, जो इसम म्हटलंय, जो इसम चालवतो त्याचीच ती जबाबदारी आहे, इतकं स्पष्ट म्हटलंय. मग आता अनिल परबनी सभागृहाची दिशाभूल केली आणि हे मांडलं तर त्याला तुम्ही पाठिंबा देणार आहात का, असं माझं म्हणणं आहे. विधिमंडळ हे कोणाचं बदनामी करण्यासाठी आहे का? विधिमंडळ हे नियमबाह्यपणे चालवून एखादी घटना सांगणं सभागृहामध्ये हे देखील चुकीचं आहे ना, माझं हे मत आहे.
जी
आणि म्हणून माझीच मागणी आहे मुख्यमंत्र्यांना की याची चौकशी केलीच पाहिजे, झाली पाहिजे.
जी
हे नियम लोकांसमोर आले पाहिजेत. हे चालवणाराच दोषी असतो हे लोकांना पाहिजे, नाहीतर मीडियाच्या माध्यमातून आमचीही बदनामी होते.
बर
अनिल परब यांनी चुकीचा कलम देऊन जी बदनामी केली ते लोकांसमोर आलं पाहिजे, चौकशीमध्ये ते आलं पाहिजे, हे माझं मत आहे. चुकीचं काय?
जी
या व्हिडिओमध्ये रामदास कदमांच्या तोंडी एक हास्यास्पद वाक्य आलं. ते म्हणतायत, आमचा आस्थापन हा बार नव्हता, तो ऑर्केस्ट्रा होता. म्हणजे बारमध्ये डान्स बार नव्हता, तो ऑर्केस्ट्रा होता. आता ऑर्केस्ट्रा म्हणजे काय? खरं तर हे सारे कायदे ना फाट्यावर मारण्यासाठी जन्माला आलेत असं वाटतंय. म्हणजे ह्या बारबालांचं पुनर्वसन करण्यासाठी, त्यांना रोजगार देण्यासाठी त्यांचं परिवर्तन ऑर्केस्ट्रामध्ये केलं. म्हणजे नियमांना मोडून तोडून कसं बघा ना. आता ऑर्केस्ट्रा म्हणजे काय? मगाशी अनिल परब साहेबांच्या त्या क्लिपमध्ये आपण पाहिलं असाल, त्यांना एक स्टेज बांधावा लागतो मध्ये आणि त्या स्टेजवर ते असणार. आता त्या ऑर्केस्ट्रामधल्या ह्या महिला वेटर म्हणू शकता, महिला कर्मचारी म्हणू शकता त्या बारच्या. आता बारबाला नाहीत त्या, बरोबर? आता त्या ऑर्केस्ट्रामध्ये आहेत. त्यांच्यामध्ये आणि ग्राहकांमध्ये विशिष्ट फुटांचं, 3 फुटांचं अंतर पाहिजे. ग्राहकांनी त्यांच्या जवळ जायचं नाही, त्यांनी ग्राहकांच्या जवळ यायचं नाही, पैसे उडवायचे नाहीत. आता ही फुटपट्टी कोण घेऊन बसणार? 3 फूट आहे की 2.59 आहे? हे फुटपट्टी घेऊन कोण बसणार? हे सारे कायदे फाट्यावर मारण्यासाठी जन्माला आलेले आहेत. <clears throat> बरं, ह्या बारबालांनी तिथे डान्स नाही करायचा, म्हणजे त्या स्टेजवर नाचायचं नाही, त्यांनी फक्त गाणं गायचं. आता मला नवल वाटतं खरं तर अनेक गोष्टी त्याच्यामध्ये. आता ह्या ठिकाणी मी ह्या गोष्टी बोलत नाही कारण हे खुलं माध्यम आहे, हे लहान थोर सारे ऐकत असतात. पण जाऊ द्या, मी त्या विषयाच्या खोलात जात नाही. न जाता मी फक्त वरवर काही गोष्टी तुम्हाला सांगतो. जर खरंच हा ऑर्केस्ट्रा असता, खरंच इथे कुठल्याही नियमाचं उल्लंघन झालेलं नसतं, इथे पैसे उडवले गेले नसते, इथे त्या फुटपट्टीचा वापर झाला असता, तर पोलिसांनी ही अटक का केली असती? साधा प्रश्न. एवढ्या मोठ्या व्यक्तीच्या त्या मालकीच्या त्या आस्थापनावर अशा प्रकारे धाड टाकताना पोलिसांना थोडी तरी भीती वाटली असेलच की. मग एवढी मोठी कारवाई कशी झाली? बरं, हे काय म्हणतायत, मी शेट्ट्याला दिलं, शेट्ट्याने तिथं काय केलं? आता ज्या शेट्ट्याने, ते वेगळा शब्द तोंडी येतो, त्या शेट्ट्याने तिथे काय केलं याच्याशी आमचा संबंध नाही, याला जबाबदार शेट्टी, लक्षात घ्या. बरं, दिलं तर दिलं, शेट्ट्याला दिलं, हे मराठीचा राग आळवतात. बरं, हे सुद्धा म्हणतायत आम्ही काही धंदे करायचे नाहीत का? मग करा ना धंदे. उद्या विचार करा, तुम्ही ज्या व्यक्तीला देताय ती व्यक्ती, तिचा पार्श्व इतिहास जर हा बेकायदेशीर असेल किंवा क्रिमिनल असेल आणि त्या व्यक्तीकडनं तुमच्या आस्थापनामध्ये काही क्रिमिनल ॲक्टिव्हिटी घडत असतील, उदाहरणार्थ घ्या, एखाद्या दहशतवादी कारवायांना तिथे त्या दहशतवादी कारवायांचा बेत तिथे आखले जात असतील, समजा उदाहरणार्थ मी बोलतोय, मग त्या गोष्टींसाठी तुम्ही जबाबदार आहात की नाही? कारण तुमच्या आस्थापनामध्ये काय गोष्टी घडतात हे तुम्हाला माहीतच नाही. ही असली बालिश उत्तरं आपण कोर्टासमोर देऊ शकत नाही. जे काही असेल ते हे म्हणतायत, आता आम्ही त्याच्यावर तपास करतोय, कशा प्रकारे इथे मानहानी झाली आहे का, डिफॉर्मेशन होऊ शकतं का, आम्ही सगळ्याचा आम्ही तपास करतोय, म्हणजे हे कदम कुटुंबीय तपास करतंय. तुम्हाला तपास करायला एवढा वेळ का लागतोय? काल आरोप झालेत, आजपर्यंत कुठलाही तपास झालाच नाही. किंवा जर ही गोष्ट एवढी पाण्यासारखी नितळ असती तर आजपर्यंत काहीतरी स्टेटमेंट आले असते, काहीतरी ॲक्शन झाली असती, पण तसं काहीच झालं नाही. जे काही असेल ते कदम साहेबांनी जे काही आरोप केलेत ते विधिमंडळाच्या आत केलेले आरोप आहेत, पटलावर आलेले आरोप आहेत. ते स्पष्टपणे राजीनामा मागितलाय तिथे. विधिमंडळाच्या आतमध्ये राजीनामा मागणं, मुख्यमंत्र्यांना यासाठी जबाबदार धरणं आणि मुख्यमंत्र्यांनी आपल्या प्रतिमेचा, जर इथे त्यांनी स्वतः आपल्या प्रतिमेचं संरक्षण करायचं असेल तर या माणसांना ज्यांनी कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट केलाय यांना पदावरून दूर करा. या गोष्टी तिथे विधिमंडळाच्या पटलावर आलेल्या आहेत. असं विधिमंडळाच्या बाहेर नाही की मला वेळ मिळेल तसा मी इथे पुरावे सादर करेल, मी योग्य वेळी योग्य उत्तर देईल. तुम्हाला जे काही उत्तर द्यायचं होतं ते तेव्हाही देऊ शकला असतात, पण जर उत्तर असतं तर. असो, आता फक्त पाहायचंय मुख्यमंत्री याच्यावर काय ऍक्शन घेत आहेत आणि योगेश रामदास कदम नेमकी त्यांची योग्य वेळ केव्हा येते आणि काय उत्तर ठेवतात आपल्या सर्वांसमोर, हेच पाहायचंय. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.